या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूया काही विशेष घडामोडी. कुर्ल्यात झालेल्या बेस्टच्या अपघातानंतर सर्वच यंत्रणा आता सतर्क झालेली आहे. ठाणे परिवहन विभागाच्या टीएमटी बस गाड्यांमध्ये सुद्धा चालकांसाठी आता हे करा आणि हे करू नका अशा स्वरूपात सूचनांची यादीच लावण्यात आली आहे. यावर मद्यपान करून गाडी चालवू नका, सीट बेल्ट बांधा असे विविध नियम यामध्ये मांडण्यात आलेले आहेत. परिवहन विभागाच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ चालकांची ब्रेथ अनालायझरच्या माध्यमातून तपासणी सुद्धा केली जात असल्याची माहिती ठाणे परिवहन विभागाकडून देण्यात आली आहे. कुर्ल्यात दोन आठवड्यांपूर्वी झालेल्या बेस्ट अपघातामध्ये निष्पाप आठ जणांचा बळी गेला. या विचित्र अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली गेली. या अपघाताच्या पार्श्वभूमीवर सर्व शहरांमधील यंत्रणा आता सतर्क झालेली पाहायला मिळते. ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागामार्फत या अपघाताच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. टीएमटी बसगाड्यांमध्येच चालकाच्या आसन व्यवस्थेसमोर सूचनांची भली मोठी यादी लावण्यात आली आहे. यामध्ये हे नियम मांडण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता प्रत्येक वाहन चालकाची तपासणी सुद्धा केली जाणार आहे आणि त्यामध्ये काही वाईट आढळलं तर त्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा केली जाणार आहे. वसईतील वाळीव भागामध्ये बुधवारी सव्वीस डिसेंबरच्या सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेनं सर्वांनाच हादरवून सोडलं होतं. एका सहा वर्षाच्या लहान मुलाच्या छातीवरून टी परमिट वाहन चालवून फरार झालेल्या चालकाला वाळीव पोलिसांनी आता अटक केली आहे. कफील अहमद असं या चालकाचं नाव असून तो गोरेगाव पूर्वेकडील राहणारा आहे. अपघाताचं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झालं होतं. अपघातानंतर चालकानं घटनास्थळावरून फरार होण्याचा प्रयत्न केला. स्थानिकांनी त्याला थांबवण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता. पाच वर्षीय चिमुकल्याच्या अंगावरून गाडी धावली आणि त्यानं तिथून तो फरार झाला. या अपघातामध्ये राघव कुमारच्या हाताला, डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीनं वाळीव येथील गालबादेवी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. वाळीव पोलिसांनी तत्पर कारवाई करीत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे वाहन चालक कफील अहमदला अटक केली आणि सध्या पोलीस अधिक तपास करीत आहेत. थर्टी फर्स्टच्या दिवशी मुंबईमध्ये वेगळीच धूम आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. जुन्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेक मुंबईकर घराबाहेर पडतात. मात्र मध्यरात्री लोकल बंद होत असल्यानं सकाळच्या पहिल्या लोकलची वाट पाहत थांबावं लागतं. यंदा मात्र एकतीस डिसेंबरला मुंबईकरांना रात्रभर रेल्वेनं फिरता येणार आहे, कारण एकतीस डिसेंबरला पश्चिम आणि मध्य रेल्वेनं विशेष लोकल सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. नववर्षाच्या स्वागताला पश्चिम आणि मध्य रेल्वेच्या अतिरिक्त लोकल धावणार आहेत. नववर्षाच्या पूर्वसंध्येला मुंबईत बारा अतिरिक्त लोकल सोडल्या जाणार आहेत. एकतीस डिसेंबरच्या रात्रीपासून एक जानेवारीच्या पहाटेपर्यंत अतिरिक्त लोकल धावणार आहेत. पश्चिम रेल्वेवर आठ अतिरिक्त लोकल चर्चगेट ते विरार दरम्यान धावणार आहेत, तर मध्य रेल्वेवर चार अतिरिक्त लोकल धावणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कल्याण आणि पनवेल अशा या स्पेशल ट्रेन असणार आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. देशातील नागरिकांच्या मालमत्तांना अधिकृत चेहरा देणाऱ्या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी स्वामित्व योजनेचा शुभारंभ शुक्रवारी सत्तावीस डिसेंबरला तीस जिल्ह्यात होतोय. राज्यातील ग्रामीण भागामध्ये वाड्यांवर, खेड्यांमध्ये, मूळ गावठाणात वडिलोपार्जित जमिनीवर स्थायिक असलेल्यांना आता त्यांच्या जमिनीची मालकी अर्थात स्वामित्व मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही महत्त्वपूर्ण स्वामित्व योजना जाहीर केली असून या योजनेच्या माध्यमातून राज्यातील तीस जिल्ह्यातील तीस हजार पाचशे पंधरा गावातील मालमत्ता धारकांना डिजिटल प्रॉपर्टी कार्ड सुद्धा मिळणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या केल्या प्रकरणाच्या विरोधात नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केलेल्या आहेत. या विरोधात कल्याण पूर्व इथे नागरिकांनी कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं आणि या कॅन्डल मार्च मधनं निषेध नोंदवला. या कॅन्डल मार्च मध्ये नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळेस नागरिकांनी केली. यावेळेस भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी सुद्धा या कॅन्डल मार्च मोर्चामध्ये सहभाग नोंदवला आणि आपली संतप्त प्रतिक्रिया दिली. यावेळेस संतप्त नागरिकांनी घोषणाबाजी करीत संपूर्ण शहरात कॅन्डल मार्च काढला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.